तळोदा पालिकेचा सार्वत्रिक निवडणुका ही पूर्वतयारी म्हणून प्रभाग रचना अठरा ऑगस्टला जाहीर करण्यात आली होती. यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत हरकतीही मागवण्यात आल्या होत्या. प्रभाग रचनेबाबत शिवसेनेच्या वतीनं पत्रकारांसोबत संवाद साधतानाही काही ठराविक लोकांच्या सोयीसाठी प्रभाग रचना करण्यात आली असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे तालुका अध्यक्ष अनुप उदासी यांनी केला होता. मात्र लेखी स्वरूपात त्यांनी कोणत्याही प्रभाग रचनेबाबत लेखी स्वरूपात आक्षेप नोंदवला नाहीये. तसेच इतरही कोणी प्रभाग रचनेबाबत आक्षेप पालिका प्रशासनाकडे नोंदवला नाहीये. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सार्वत्रिक निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांची मुदत संपली होती. त्यानंतर प्रशासक राज सुरू असून तीन वर्ष उलटून देखील अजून निवडणुका न झाल्यानं नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष, नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्या नेते मंडळींमध्ये अस्वस्थता वाढली आहे. मुदत संपल्यानंतर नवीन निवडणुका घेण्याबाबत निवडणूक आयोगानं सूचित केल्याप्रमाणे निवडणूक विभाग प्रभाग रचना करून पूर्वतयारी करतोय. मात्र प्रभाग रचनेपेक्षा नगराध्यक्षांचं आरक्षण काय निघेल याकडे सर्वांचं लक्ष होतं. प्रभागनिहाय कोणत्या संवर्गाचं आरक्षण कोणत्या प्रभागात निघणार यासाठी उत्सुकता आहे. यामध्ये सर्वच इच्छुक उमेदवार आणि राजकीय पक्षांमध्ये उत्सुकता वाढली असून आरक्षण जाहीर होण्यापूर्वीच नगराध्यक्ष पदाची रस्सीखेच सुरू झाली असून त्यात डावपेच देखील आखण्यात येत आहेत. रीतसर नगराध्यक्ष पद न मिळाल्यास वेगळी चूल मांडण्याची आणि बंडखोरीची भाषा देखील केली जाते. यामुळे आतापासूनच कोणत्या प्रभागात कोण उभं राहील असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे आतापासूनच कोणत्या प्रभागात कोण उभं राहील अथवा तिथे आरक्षण काय निघेल याचे अंदाज बांधले जातात. यामुळे संभाव्य प्रभागात गणेश मंडळांनी देणगी देणं, तिथे आरतीला जाणं, या प्रभागातील छोट्या मोठ्या समस्यांबाबत जनतेशी संवाद साधण्याची कामं सुरू आहेत. भाजप आणि शिंदे सेना यांच्यामध्ये युती होणार की नाही यावर देखील दिग्गजांचे राजकीय गणित अवलंबून असतील. युती झाल्यास आपल्याला तिकीट मिळणार नाही असा देखील कयास काही जण लावत असून दुसऱ्या पक्षात जाण्याची त्यांची तयारी दिसून येते. तर दुसरीकडे पक्षप्रवेशांमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस पक्ष तसेच राष्ट्रवादी पवार गट यांच्यामध्ये काही प्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जात असून याबाबत हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. विशेषतः काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांच्या इच्छुक उमेदवारांच्या गोपनीय भेटीसाठी झाल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. मात्र आरक्षणानंतर पक्षप्रवेश आणि बंडखोरी याचा निर्णय काय होतो त्यावर हे आरक्षण अवलंबून आहे. दरम्यान आरक्षण लवकरच निघणार असल्याचं समजतंय. याबाबत पालिकाकडून वरिष्ठ पातळीवर विवरण माहिती पाठवण्यात आली आहे.
शासनाच्या निर्देशनानुसार महाराष्ट्र राज्यातील सार्वत्रिक निवडणुकींकरिता तळोदा नगर परिषद अंतर्गत प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचे काम हाती घेण्यात आले होते. सदर प्रारूप प्रभाग रचना तयार करून दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आली. प्रसिद्धीनंतर अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हरकती नोंदविण्याकरिता नागरिकांना आवाहन करण्यात आलेले होते. दिलेल्या कालावधीत तळोदा नगर परिषदेत लेखी स्वरूपात एकही हरकत अद्याप आलेली नाही.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.